हत्तूर येथे तू शेतात न येणारी आज कशी आलीस असा जाब विचारत पत्नीच्या डोक्यात फरशी घालून खून. विजापूर नाका पोलिसात पतीवर गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे तू शेतात न येणारी आज कशी आलीस असा जाब विचारत पत्नीबरोबर वाद घातला. नंतर त्याने रागाच्या भरात डोक्यात फरशी घालून तिचा खून केला. ही घटना गुरुवारी सायंकाळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर ते आनंदनगर दरम्यान असलेल्या वस्तीवर घडली. गौराबाई नीलकंठ पाटील, वय वर्ष साठ, राहणार पाटील गल्ली हत्तूर असे त्यांचे नाव आहे. पती नीलकंठ भीमराव पाटील, वय वर्ष एकोणसत्तर, राहणार पाटील वस्ती हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर असे ताब्यात घेण्यात आले आहे. मृत महिलेच्या पतीवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौराबाई या शेतात येत नव्हत्या, पण अमावस्येनिमित्त पूजा अर्चा करून नैवेद्य देण्यासाठी त्या शेतात आल्या होत्या. तेव्हा पती नीलकंठ बरोबर वादावादी झाली. त्यानंतर त्याने गौराबाई यांचा काटा काढला. गौराबाई या मागील काही दिवसांपासून मुलाकडे राहत होत्या. त्या नुकतीच हत्तूर येथे राहण्यास आल्या होत्या. गावात जाण्याच्या आणि देखभाल करण्याच्या कारणावरून दोघात वारंवार भांडणे होत होती. घटनेची माहिती कळताच सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, राजन माने, पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, एपीआय शीतलकुमार गायकवाड यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात पाठवला. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती शुक्रवारी सायंकाळी सात वाजता सिव्हिल पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे.